Vaishnavi हगवणेचं मृत्यू प्रकरण ताजं असतानाच पुण्यामध्ये आता आणखी एका नवविवाहितेनं सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. माहेरून पाच लाख रुपये तसंच हुंड्यामध्ये सोन्याचे दागिने आणावे म्हणून सासरकडील नातेवाईकांनी वारंवार छळ केल्यामुळे या महिलेनं इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पुण्यातील पुणेनगर रस्त्यावरील केसनंद भागामध्ये ही घटना घडली आहे. महिलेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी या विवाहितेच्या पतीला वाघोली पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी सासू, दीर तसेच मामे सासरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वाती ही मूळची मध्य प्रदेशातल्या महू शहरातली आहे. अवघ्या वीस वर्षांच्या स्वातीचं लग्न गेल्या वर्षीच मार्च महिन्यामध्ये सूरज पाठक याच्याशी झालं होतं. लग्न करून सुखी संसाराची स्वप्न स्वातीनं रंगवली होती. लग्नात स्वातीच्या कुटुंबियांनी एक लाख रुपये हुंडा आणि सात तोळे सोन्याचे दागिनेही दिले होते. मात्र तरी सुद्धा लग्नानंतर स्वातीचा सासरच्या लोकांकडून छळ सुरू झाला. लग्नानंतर अवघ्या काही महिन्यातच स्वातीचा नवरा सूरज, सासू सुनीता आणि दीर नीरज, त्याचबरोबर तिचे मामे सासरे उपाध्याय यांनी लग्नामध्ये पैसे आणि दागिने कमी दिले असं सांगून तिला त्रास देणं सुरू केलं. वारंवार तिला टोमणेही सहन करावे लागले. सासरकडील मंडळींकडनं माहेरून पाच लाख रुपये हुंडा आणि सोन्याचे दागिने घेऊन येण्याची मागणी केली जात होती. यात सासरच्यांकडून होणाऱ्या वारंवार छळाला कंटाळून स्वातीनं अखेर सहा जून रोजी राहत्या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. हुंड्यासाठी मुलीचा छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याची फिर्याद स्वातीच्या आईने नुकतीच दिली आहे आणि या प्रकरणी गुन्हाही दाखल करण्यात आलाय. खरं तर काही दिवसांपूर्वीच हुंड्याच्या छळाला कंटाळून पुण्यातल्या vaishnavi hagawane या विवाहितेनं सुद्धा आत्महत्या केल्याची घटना घडली होती. वैष्णवीच्या लग्नात तर तब्बल एक्कावन्न तोळे सोनं, त्याचबरोबर फॉर्च्युनर गाडी आणि भरमसाठ खर्च सुद्धा करण्यात आला होता. मात्र तरी देखील सासरच्या लोकांकडून वारंवार पैशाची मागणी केली जात होती. सासरच्या लोकांकडून वैष्णवीला मानसिक आणि शारीरिक त्रासालाही सामोरं जावं लागलं होतं. या गोष्टी सहन न झाल्यामुळे वैष्णवीने सुद्धा आपलं जीवन संपवलं. वैष्णवीच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या तिच्या घरातील नातेवाईकांवर सध्या कारवाई सुरू आहे. vaishnavi hagawaneचं मृत्यू प्रकरणाने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती आणि या घटनेची सर्वत्र चर्चा असतानाच पुन्हा एकदा Pune शहरातील केसनंद भागामध्ये स्वाती पाठक या नवविवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा हुंडाबळीचं दाहक वास्तव स्वाती पाठकच्या आत्महत्येनं समोर आलंय. स्वातीच्या आत्महत्येप्रकरणी पती सूरज पाठक याला अटक करण्यात आली आहे. सासू सुनीता पाठक, दीर नीरज पाठक आणि मामे सासरे अरुण उपाध्याय यांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
याबाबत स्वातीच्या आईनं वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक आहिरे या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.